नमस्कार सर्वांना, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आता दिवाळी ही जवळ आलेली आहे, तर सण म्हटलं की गोडधोड आणि पारंपरिक पदार्थांची आठवण येते. त्यात दिवाळी म्हणजे फराळ तर आलाच. तर आजचा खास पदार्थ आहे करंजी. तर तुम्हाला मी एक करंजी तोडून दाखवत आहे, किती खुसखुशीत झालेली आहे आणि बिलकुल तेलकट झालेली नाही. तर करंजी म्हणजे बाहेरून खुसखुशीत आणि आतून खव्याचे मऊ आणि चविष्ट असे सारण. तर करंजी तेलकट होऊ नये, खुसखुशीत व्हावी, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता करंजीचं बाहेरचं आवरण बनवण्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे व त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि आता तूप घेतलेलं आहे. तर मैद्यामध्ये मी 4 ते 5 चमचे तूप टाकलेलं आहे आणि हे तूप मी फक्त विरघळून घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही आहे. तर तूप आता आपल्याला मैद्याला चांगलं लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते मैद्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे, त्यामुळेच आपले करंजी खुसखुशीत होईल. तर अशा प्रकारे मी मूठ बनवून बघितली तर ती मस्त वळली जात आहे, म्हणजे आपलं तूप मैद्याला मस्त लागलेलं आहे. आणि आता आपल्याला मैद्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याचा घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडंच त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपलं पीठ पातळ होणार नाही आणि करंजीसाठी आपल्याला घट्टच पीठ मळावं लागतं. आणि नंतर मी त्याला असं मस्त मळून घेत आहे. आणि आता अशा प्रकारे मी मैद्याचं पीठही मस्त मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घट्टसर पीठ मळून घेतलं. आता पीठ मळून त्यावर झाकण ठेवून आपल्याला भिजायला ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण करंजीमध्ये जे सारण भरणार आहे ते बनवून घेऊ. तर त्यासाठी मी खोबरं किसून घेतलेलं आहे, नंतर काजू बदाम आणि पिस्ताही बारीक करून घेत आहे अशा प्रकारे. याऐवजी तुम्ही काजू बदाम पिस्ता चाकूनही बारीक कट करून घेऊ शकता. तर आता मी नंतर 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि हा खवा पॅकेटचा आहे. तुम्ही याऐवजी घरीही बनवू शकता. मी लास्ट टाईम घरीच बनवला होता करंजीसाठी. आणि आता एका वाटीमध्ये 2 ते 3 चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे. तर आता आपण पॅकेटचा खवा घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला तो 2-3 मिनिटांसाठी कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. आणि घरी बनवलेला जर खवा असेल ना तर त्याला परतायची गरज नाही. आणि अशा प्रकारे मी 2-3 मिनिटं खवा परतून घेतलेला आहे.
व आता खवा परतलेला आहे, तर मी त्याला काढूनही घेत आहे. आणि बाकी आपल्याला रवा तेही अशाच प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर मी कढईमध्ये रवा टाकला, थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आता कमी गॅसवर आपल्याला रवाही चांगला भाजून घ्यायचा आहे. तर रवाही भाजून झालेला आहे, तोही मी काढून घेत आहे. आणि नंतर आपल्याला याच कढाईमध्ये काजू बदाम आणि पिस्ताही भाजून घ्यायचा आहे. तर तोही मी 1-2 मिनटं भाजून घेतला आणि त्यामध्येच खोबरंही भाजून घेत आहे. तर खोबरंही त्यामध्ये टाकलं आणि 2-3 मिनटासाठी त्याला भाजून घेतलेलं आहे. तर आता खोबरंही भाजून झालेलं आहे, तर मी एका ताटामध्ये काढून घेतलं आणि आता आपल्याला हे सर्व चांगलं थंड करून घ्यायचं आहे. तर मी याला 15 ते 20 मिनटं चांगलं थंड करून घेतलं. खोबरं आणि रवा थंड झालेला होता, पण खव्याला थंड होण्यासाठी थोडा टाईम लागला, त्यामुळे मी 15-20 मिनटं चांगलं थंड करून घेतलेलं आहे अगोदर. आणि आता आपल्याला त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी अर्धी वाटी पिठी साखर टाकलेली आहे, तुम्ही याऐवजी गूळ पण टाकू शकता. आणि ही साखर मी मिक्सरला बारीक करताना इलायचीही त्यामध्ये बारीक करून घेतलेली होती, तुम्ही त्याऐवजी इलायची कुटूनही टाकू शकता. तर आता आपलं करंजीचं सारण तयार आहे. तर पीठही तोपर्यंत मस्त भिजलेलं होतं, तर त्यालाही मी परत एकदा मळून घेतलं. तर आता आपल्याला करंजी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी मैद्याच्या पिठाचा छोटासा गोळा घेतला आणि आता आपल्याला तो पुरीच्या आकारामध्ये लाटून घ्यायचा आहे, पण होईल तेवढा चांगला पातळ लाटायचा आहे. तर मी अशा प्रकारे लाटून घेतला आणि नंतर ग्लासने त्याला अशा प्रकारे चांगलं गोल करून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी झाकणानेही त्याला गोल कट करून घेऊ शकता. तर आता मी त्याला साईडला पाणी लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर होईल तेवढंच सारण आपल्याला करंजीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर मी समजा 1 चमचा आणि परत थोडंसं सारण त्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि थोडंसं हाताने दाबून घेतलं व त्याच्या दोन्ही साईड एकमेकाला चिटकवून घ्यायचे आता. आणि हे आपल्याला खूप काळजीपूर्वक करायचं आहे, नाहीतर आपली करंजी फुटून जाईल.
आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अजून अशा छान छान नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटणार आहे. आणि आता आपल्याला अशा प्रकारे करंजीला डिझाईन करून घ्यायची आहे आणि ही डिझाईन करायला खूप सोपी आहे. तुम्ही जर 1-2 वेळेस ट्राय केलं ना तर येऊन जाईल. आणि तुम्हाला अशा प्रकारे नसलच जमल तर आपल्याकडे एक सोपी पद्धत पण आहे. तर अशा प्रकारे आपली मस्त करंजी तयार आहे. तर आता आपण अजून एका प्रकारे करंजी बनवून बघू. तर तुम्हाला जर अगोदरच्या सारखी डिझाईन जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ही करंजी बनवून घेऊ शकता, कारण मला तर ही सगळ्यात सोपी पद्धत वाटली आणि डिझाईन पण खूप छान दिसते ही. आणि माझ्याकडं साचा पण आहे, पण त्याने व्यवस्थित करंजी होत नाही. आणि आपण जसं जसं करंजी बनवत जातो ना तसं तसं आपल्या करंजीची डिझाईनही खूप छान होत जाते, कारण प्रॅक्टिसमुळं. तर आता आपल्याला करंजी तळून घ्यायची, तर त्यासाठी मी तेल मीडियम गरम करून घेतलं होतं आणि अशा प्रकारे त्यामध्ये करंजी टाकून घेतल्या. आणि आता गॅस मी एकदम कमी केलेला आहे. तर आता आपल्याला कमी गॅसवरच करंजी तळून घ्यायची आहे. तर आता मी करंजी ही उलटून घेत आहे आणि गॅस कमीच आहे, मी बिलकुल गॅस वाढवलेला नाहीये. आणि या करंजी तळत आहे तोपर्यंत आपल्याला बाकी करंजीही बनवून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवर तळल्यामुळं करंजीला कलर पण खूप छान येतो. आणि अशा प्रकारे मी या करंजी तळत असताना बाकी करंजीही बनवून घेतल्या होत्या. तर बघा ना आपल्या करंजीला किती छान कलर येत आहे. आणि आता करंजी ही बऱ्यापैकी तळून झालेली आहे. तर आता मी करंजी काढून घेतलेली आहे आणि बाकी राहिलेल्या करंज्याही आपल्याला अशाच प्रकारे बनवून कमी गॅसवर तळून घ्यायचे आहे. तर मी सर्व करंजी तळल्यानंतर चाळणीमध्ये ठेवून दिल्या होत्या, म्हणजे त्यामध्ये तेल असेल तर ते खाली निघून जाईल आणि चाळणीत ठेवल्यामुळं थंडही मस्त लवकर होईल. तर आपल्या एवढ्या सारणामध्ये आणि त्या मैदा घेतला होता त्यामध्ये 18 ते 19 करंज्या तयार झाल्या होत्या. आणि बघू शकता तुम्ही एकदम खुसखुशीत अशी करंजी तयार झालेली आहे. आणि या दिवाळीला तुम्ही अशा प्रकारे खव्याची कारंजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच खायला खूप छान लागते. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्की करा. Thank you.